न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
shrirampur शहरात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरलेले पाहावयास मिळत आहे. त्यामुळे शहरातील कचऱ्याचा प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झाला आहे. शहरातील विविध ठिकाणी कचरा साचलेला आढळून आला आहे. नगरपालिका शहरातील कचरा उचलण्यासाठी, शहर स्वच्छ ठेवण्यासाठी लाखो रुपये खर्च करते, तरी देखील शहरातील विविध ठिकाणी असलेल्या कचऱ्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. नगरपालिका मागील काही वर्षांपासून प्रशासनाच्या ताब्यात आहे. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरात कचऱ्याचे ढीग साचत आहेत. तसेच वेळेवर गटार साफ केले जात नसल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. याबाबत शहरातील नागरिकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना नाराजी व्यक्त केली आहे.
गेले तीन ते चार महिने झाले ही ओपन गटार आहे. त्याच्यामुळे परिसरात डासांची निर्मिती होऊन डेंग्यू, मलेरिया यांसारखे प्रादुर्भाव उद्भवणारे रोग तयार होण्याची शक्यता आहे. या हा तयार झाला आणि हा पूर्ण या परिसरात जर पसरला तर याला जबाबदार कोण? आणि ही जी अस्वच्छता दिसते ती येणाऱ्या जाणाऱ्यांच्या स्वास्थ्याकरता अतिशय हानिकारक आहे. तर ॲटलिस्ट नगरपालिकेने नागरिकांच्या स्वास्थ्याचा विचार करता ही स्वच्छता करून इथे एखाद्या कचराकुंडीची स्थापना करावी, ही इथं परिसरात राहणाऱ्या नागरिकांकडनं मी विनंती करते.
बोल.
चार दिवस झालेले कचरकुंडी अजून काढली गेली नाहीये. पण हे आम्हाला किती घाण होतो. बाल बच्चे हाय इथे, मच्छर काढतात ना.
काय काय गटर आणि काय गटर साफ नव्हत का?
गटार आणि कचरकुंडी.
किती दिवसापासून आहे? किती दिवस झाले?
हे गटारचा जवळजवळ तीन चार महिने झालेले.
मग नगरपालिका कोण येत नाही का?
कोण नाही येत रे, लक्षच घालत नाही. पाहिजे ना लक्ष घालायला.
आपले पोरं सोरे मग लय मच्छर आहे.
डास डास आहे का जास्त?
मी एक श्रीरामपूरचा जागृत नागरिक असून माझं नॉर्दर्न ब्रँच या ठिकाणी दुकान आहे व श्रीरामपुरात सर्व ठिकाणी मी फिरत असतो. जिथं पाहावं तिथं घाण एवढं श्रीरामपुरात दिसत आहे. महिन्यातले माझे कमीत कमी दोन ते तीन अर्ज असतात. या लाईट, या पोलवरचं लाईट बंद, तिकडं कचरा नाही, तिथले झाडं पडलेले, सर्व श्रीरामपूरची अवस्था तर एकदम बेकार झालेली आहे. तर लवकरात लवकर व काही ठिकाणी गटारी तुंबून गटारी पडलेल्या आहेत. गटारीचं सर्व मटेरियल बाहेर येतं, गाळ बाहेर येतो. आता पावसाळ्याचे दिवस चालू होत आहे व पाऊस झाल्यानंतर येणारा सर्व गाळ लोकांच्या दुकानी दारामध्ये साचलेला असतो व त्याची दुर्गंधी सुटून लोकांचे आरोग्य शंभर टक्के धोक्यात येत आहे. त्यामुळे नगरपालिकेने व अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर याची दखल घेऊन स-, संपूर्ण शहरात एक स्वच्छता मोहीम राबवावी व आपले काम जे नगरपालिकेत थ्रू चालू आहे ते योग्य प्रकारे करून घ्यावे.
ऐन पावसाळ्यात सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले आहे. आधीच कोरोनाचं संकट आणि त्यात नागरिकांना अनेक आरोग्याच्या समस्यांना तोंड द्यावे लागणार आहे. या सर्व प्रकाराकडे मुख्याधिकारी यांनी वेळीच लक्ष घालून शहर स्वच्छ निरोगी कसे राहील याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचे नागरिकांनी प्रतिनिधीशी बोलताना म्हटलं आहे. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.